आमदार छगन भुजबळ यांनी वाढदिवसाच्या कार्यक्रमाला फाटा देत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना 10,000 रुपये रोख आणि साडीचोळी दिली. बागलान, चांदवड, मालेगाव, नांदगाव, निफाड, दिंडोरी, इगतपुरी, येवला, कळवण आदी तालुक्यातील आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना आर्थिक मदत भुजबळांनी केली. कुठलाही गाजावाजा न करता अतिशय साध्या पद्धतीनं त्यांचा वाढदिवस साजरा झाला. अशा पद्धतीने वाढदिवस साजरा करून त्यांनी एक वेगळाच पायंडा समाजात पाडला. याविषयीची अधिक माहिती छगन भुजबळ यांनी दिली.
नाही, सारा परिषद त्यांच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम आज आखले. त्याच्यामध्ये जे आत्महत्या केलेले जे शेतकरी आहेत त्यांच्या जे कुटुंबियांना जे आहे जवळजवळ 40-41 काहीतरी लिस्ट होती या जिल्ह्यातली, त्यांना प्रत्येकी आर्थिक मदत आणि कपडे ते वाटप झालं. कुठे अंध विद्यार्थी होते त्यांच्या ज्या गरजेच्या वस्तू देण्यात आल्या. कुठे या शेतकऱ्यांची जी मुलं जी आहेत सांभाळणाऱ्या काही संस्था आहेत त्यांना मदत देण्यात आली. नंतर नेत्रदान शिबिर जे आहे त्याचे जे फॉर्म भरायचं काम चाललं आहे, रक्तदानसुद्धा जे आहेत शेकडो लोक करतायत. मी सांगितलं होतं की वाढदिवस काही साजरा करून, पण त्यांचं असं म्हणणं की या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण वेगवेगळ्या या घटकांना जे आहे जास्तीत जास्त मदत कशी करता येईल ते आम्ही बघू. आणि त्यामुळे मग हा कार्यक्रम जो आहे मी घेतला. आणि मला आनंद आहे की आज संपूर्ण महाराष्ट्रातून म्हणजे मुंबईपासून तर नागपूरपासून तर उस्मानाबादपर्यंत सगळ्या जिल्ह्यातून आज अनेक कार्यकर्ते आज भेटायला आलेले आहेत. या राज्याच्या बाहेरूनसुद्धा काही राजस्थान आणि इतर ठिकाणाहूनसुद्धा अनेक कार्यकर्ते आलेले आहेत. हा एक दिवस साधारणपणे मी सर्वांसाठी ठेवत असतो की ज्या वेळेला आमचे जे कार्यकर्ते आहेत ते येतात आणि मला ते शुभेच्छा देतात, त्याचबरोबर आपापसामध्ये सुद्धा त्यांचं जे आहे एकमेकांवर चर्चा होते, कारण वेगवेगळ्या जिल्ह्याचे वेगवेगळ्या तालुक्याचे सगळे कार्यकर्ते आलेले असतात. त्यामुळे हा एक दिवस जो आहे मी त्यांच्यासाठी खास ठेवलेला असतो.
आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना जगण्यासाठी आधार दिल्यानं महिलांनी भुजबळांचे आभार मानले. बाईट महिला.
आज त्यांनी मदत केली साहेबांनी, ते आज आम्ही पुरा आभारी आहे, त्याच्यामुळे आम्हाला धन्यवाद.
तर आज जो आम्हाला पैसे भेटले त्याच्याबद्दल आम्हाला खूप आभार वाटतोय. माझं असं म्हणणं आहे की सरकारने शासनाने आमचे सरकारी कर्ज सूट करायला पाहिजे, बँक लोन कर्ज जे असेल ते पण सूट करायला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे. आमच्या पोरांच्या शिक्षणाला खूप पैसे लागतात, ते पण काहीतरी मदत केली तर खूपच चांगले आहे. शासनाने काहीतरी करायला पाहिजे आमच्यासाठी, अशी आमची इच्छा आहे.
यावेळी उपमहापौर गुरमीत बग्गा, माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ, दिलीप खैरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे, जयंत जाधव, जिल्हा परिषद अध्यक्षा विजयश्री चुंबळे, महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ, वैभव देवरे, सनी आंबेराव, अक्रम पठाण, अमोल नाईक, भुवनेश कडलग यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी प्रतिनिधी रोहन दाणी, नाशिक.